नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंग्याची पातळ चमचमीत रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता या शेवग्याच्या शेंगा आपण कट करून घेऊया. आता शेंगेचा जो पुढचा भाग आहे तो आपण कापून काढून टाकूया आणि या ज्या शिरा निघतात त्या शिरा अशा पद्धतीने खाली ओढून घ्यायच्या. हे पहा, पुन्हा शेंग कट करून या ज्या शिरा निघतात ना त्या शिरा अशा काढून टाकायच्या. तर आता अशाच पद्धतीने मी या सर्व शेंगा कट करून घेते आणि या ज्या शिरा निघतात त्या काढून टाकून देते. तुम्हाला लहान मोठ्या जेवढ्या आकाराच्या शेंगा कट करून घ्यायच्या आहेत तेवढ्या आकाराच्या शेंगा कट करून घ्या. सगळ्या शिरा काढायच्या नाहीत, नाहीतर मग शेंग शिजल्यानंतर खूप गिळगिळीत होते, जास्त शिजली जाते. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि त्यामध्ये या सर्व शेंगा धुवून घेऊया. मिठाच्या पाण्यामध्ये शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीने धुवून घ्यायच्या, म्हणजे मग शेंगांमधला जो थोडाफार कडवटपणा असतो तो निघून जातो. त्यामुळे नेहमी शेवग्याच्या शेंगा बनवताना त्या पहिले मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्या. आता हे पाणी मी टाकून देते. तर मिठाचं पाणी मी टाकून दिलेलं आहे. आता यामध्ये साधं पाणी टाकूया आणि या शेंगा धुवून घेऊया. तर शेवग्याच्या शेंग्याची पातळ रस्सा भाजी बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी किसलेलं सुकं खोबरं टाकूया, थोडंसं अद्रक, लसूण पाकळ्या दहा ते बारा आणि कोथिंबीर. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे मी पाणी न टाकता छान असं खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण शेंगेला फोडणी देऊन घेऊया. तर आता गॅसवर मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकूया.
तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. आता मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजे. त्यानंतर कढीपत्त्याचे पाने टाकूया. एक कांदा बारीक कट केलेला आणि कांदा तांबूस रंगावर छानपैकी भाजून घेऊया. कांदा भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम केली तरीही चालेल आणि एकसारखा कांदा उलटण्याने असं हलवून घ्यायचा म्हणजे तो सगळीकडून एकसारखा भाजला जातो. छान तांबूस रंगावर कांदा आपण भाजून घेऊया. आणि आता कांदा हलक्या तांबूस रंगावर भाजला की त्यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. तर आता कांदा आणि टोमॅटो दोन्ही छान मऊ शिजलेले आहेत. आता यामध्ये हे जे आपण मिक्सरमध्ये खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकूया आणि दोन मिनिटे हे वाटण चांगलं परतून घेऊया. आणि आता दोन मिनिटे हे वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, त्यानंतर कांदा लसूण मसाला घालूया. तर इथे मी दीड चमचा वापरते. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकूया आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आता हा मसाला मी साधारण एक मिनिट परतून घेतलेला आहे. हा मसाला मला कोरडा वाटतोय, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते. अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे, साधारण पाव वाटी. आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मंद आचेवर हा मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया.
पण कढईवर झाकण ठेवल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटाने कढईवरचं झाकण काढूया आणि हा मसाला व्यवस्थित उलथण्याने हलवून घेऊया, म्हणजे मग तो खालून करपणार नाही. तर आता एक मिनिट झालेला आहे. कढईवरचं आपण झाकण काढून हा मसाला उलथण्याने हलवून घेऊ. असं केल्याने मसाला व्यवस्थित शिजला जातो, तो खालून करपत नाही. आणि मसाला जर का कोरडा वाटत असेल तर पुन्हा यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाका आणि पुन्हा मसाला व्यवस्थित शिजून घ्या. आता पुन्हा मी कढईवर झाकण ठेवते आणि मंद आचेवर हा मसाला व्यवस्थित शिजून घेते. तर आता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया. मधल्या वेळेस सुद्धा मी मसाला उलटण्याने हलवून घेतला होता. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याने तेल सोडलेलं आहे. याचा अर्थ आपला हा मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. मसाल्याने असं तेल सोडलं की मग समजून जायचं की हा मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. याला पुन्हा एकदा मी हलवून घेते. आता यामध्ये या शेवग्याच्या शेंगा टाकूया, परतून घेऊया. शेंगा मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या म्हणजे मग त्या चवीला छान लागतात. आता यामध्ये पाणी टाकूया. तर इथे मी दीड ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. पातळ रस्सा भाजी आहे त्यामुळे यामध्ये मी गरम पाणी वापरलेलं आहे. त्यामुळे काय होतं, रश्श्याला रंग खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कढईवर झाकण ठेवून मध्यम आचेवर ही शेंग शिजून घेऊया. आणि आता जवळजवळ दहा मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया. तर तुम्ही पाहू शकता रश्श्याला खूप छान रंग आलेला आहे आणि खूप छान सुगंध येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपली शेंग सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. ही शेंग शिजायला फार वेळ लागत नाही, जेमतेम दहा मिनिटांमध्ये ही शेंग शिजून जाते. आता यामध्ये दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकूया, मिक्स करून घेऊया.
आणि दोन मिनिटे मंद आचेवर याला उकळी काढून घेऊया, म्हणजे मग शेंगदाण्याचा कूट सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि व्यवस्थित शिजला पण जाईल. तर दोन मिनिटे ही भाजी मी छानपैकी उकळून घेतलेली आहे. आता यामध्ये वरून कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. तर इथे आपली शेवग्याच्या शेंग्याची पातळ रस्सा भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला खूप सुंदर रंग आलेला आहे आणि चवीला पण ही भाजी खूप छान लागते. चपाती, भाकरी किंवा मग भातासोबत ही पातळ रस्सा भाजी तुम्ही खाऊ शकता. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.